रोज आता भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर रोज येते आता काल पण आज का काल पण त्या अधिकारच आहे का मी कोणाच्या मुलाबाळांवरती बोलत नाही कधी मी नाही बोलत कधी त्यांच्या मुलाबाळांवर पण आपल्यावरती कशी टीका करतात आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय खेळखेळ केलं असतं आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप केल्यानंतर मी काढणार मंत्रीपदावर त्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले तो एक दोन मंत्र्यांना मी काढून टाकतो म्हणून मी म्हणत की कारभार कशाला म्हणतात की एका आरोप झाल्यानंतर त्याला पहिले पदावर खाली घेत त्याची निष्पक्ष बातमीपर्यंत चौकशी कर दोषी असेल तर शिक्षा कर निर्दोष असेल तर कोण आपण कोण म्हणते तुम्हाला कोण तुम्हाला आरोप आहे आता जे काय झालेलं आहे एक, एक गेल्या आठवड्यात अमित शाह येऊन गेले त्यांनी काय म्हटलं माहिती तुम्हाला दोन हजार एकोणतीस साली भाजपला कोबड्यांची गरज लागणार नाही म्हणजे आता हे मेंढे आणि पवार यांचे दोन कोबड्या आहेत दोन तुबळे आहेत आता कोबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्र्यां अजित पवारला फेकू शकतात पिंढ्याला तरी दोन हजार एकोणतीसची तयारी आहे आरोप झाले तरी काढणार नाहीत त्याला क्लिनचीट केली पण तोबडीला बदनाम करून ठेवतील बदनाम करतील आणि एकोणतीस साली कुठे फेकून देतील आता बस असेल बोट पण एक ठीक आहे कायचं राजकारण त्यांच्याकडे मी जे काय सांगतोय ते करण्याची हिंमत तुमचे आहे का नाही असेल तर सांगा नाही तर नाही सांगा कारण केशवरावांचा मतदारसंघ आहे हिंमत ठरणार असेल तर मग मला काही बोलायचीच गरज नाही मग एक तुम्हाला सांगतो आता तर निवडणूक आता नाही परिषदा पंचायत महापालिका पालिका व पुढे सगळ्या गोष्टी येतील मोदीजीने एक गोष्ट केली होती आठवते का तुम्हाला नोटबंदी किती लोकांना त्रास झाला होता झाला ना बदल माझा एका रात्री नोटबंदी करू शकतात तर माझा शेतकरी दादा मतबंदी करू शकतो की नाही सज्जन मंत्री संत्री वाजंत्री घेऊन तुमच्या नावात आले मत द्या मत द्या मत द्या त्यांना ठणठणीत सांगायचं खा पडणार आहे कर्ज मुक्ती नाही तोपर्यंत महायुतीला मतदान नाही जोपर्यंत हे कमी पन्नास हजार मिळत नाही तोपर्यंत महायुतीला वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत अडून गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत नुसतं बोलणार की करणार हा खरं असूड तुमच्या हातात आहे माझ्या हातात नाही तुमच्या हातात असूड नुसता फोटो नाही नाहीये अरे तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे ते तुम्ही वापरत नाही ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद हे तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे ही ताकद आहे आणि ही जर तुम्ही दाखवली तर सरकार कोणतेही असो तुमच्या समोर फोडगे टेकल्याशिवाय राहणार